तर बघा, आपल्या पावभाजीला रंग किती सुंदर आला आहे आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी बनवणार आहे कुकरच्या एका शिट्टीत हॉटेलसारखी मस्त चमचमीत पावभाजी. आणि ही पावभाजी खायला एवढी सुंदर लागते की तुम्ही अशी पावभाजी एकदा बनवली तर नेहमी अशीच पावभाजी बनवून खाल आणि बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पावभाजीला लागणारे साहित्य पाहूया. तर इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत. एक बीट बारीक चिरून घेतलं आहे, फ्लावर बारीक चिरून घेतला आहे, शिमला मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, बटाटे बारीक चिरून घेतले आहेत आणि हे ताजे मटार घेतले आहेत. तर या भाज्या मी 4 ते 5 लोकांच्या पावभाजीकरिता एवढ्या घेतल्या आहेत. आणि भाज्या बारीक चिरून घेतल्या म्हणजे काय होतं तर आपली पावभाजी जास्त कष्ट न करता पटकन तयार होते. टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, भरपूर सारा कांदा बारीक चिरून घेतला आहे. पावभाजीला कांदा भरपूर घालायचा आहे म्हणजे पावभाजी खाताना खूप छान लागते, चव सुंदर येते. 2 चमचे आले लसूण पेस्ट घेतली आहे, 2 चमचे मीठ घेतलं आहे, 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे आणि ही माझी घरातीलच लाल मिरची पावडर आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडरही घेऊ शकता. 2 चमचे पावभाजी मसाला घेतला आहे. आणि आपण जी सिक्रेट वस्तू घालणार आहोत ती ही आहे सिक्रेट वस्तू. 2 चमचे बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पीठ घालून तुम्ही पावभाजी बनवून बघा, पावभाजी चवीला खूप छान लागते आणि पावभाजीला घट्टपणासुद्धा येतो. आणि हे सर्व साहित्य मी या आपल्या नाश्ता करायच्या चमच्याने घेतले आहे. तर अशी पूर्वतयारी करून घेतली तर पावभाजी तयार व्हायला फक्त 15 ते 20 मिनिटेच लागतात. आणि आपण आज ही पावभाजी कुकरमध्ये बनवणार आहोत आणि कुकरच्या एका शिट्टीत ही पावभाजी बनवून तयार होणार आहे. तर चला पावभाजी बनवायला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी कुकर मस्तपैकी गरम करून घेतला आहे आणि याच्यामध्ये आता तेल घालणार आहे. तर तेल थोडे जास्त घालायचे आहे. बघा, एवढे तेल मी घातले आहे. त्यानंतर आता हा सर्व बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे.
कांदा छान भाजला जावा आणि रंग सुंदर यावा यासाठी आपण याच्यामध्ये या 2 चमचे मिठातील 1 चमचा मीठ घालणार आहोत. आणि आता हा कांदा मस्त गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. आणि बघा, भाज्यामध्ये मी बीट घेतले आहे. बीटामुळे काय होतं तर आपली भाजी जास्त पौष्टिक बनते आणि भाजीला रंगसुद्धा सुंदर येतो. तर बघा, कांद्याला छान सोनेरी रंग आला आहे, कांदा गुलाबी दिसू लागला आहे. आता या स्टेपला आपल्याला आले आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आले लसणाची पेस्ट 1 मिनिटभर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच याच्यात लाल मिरची पावडर घालायची आहे, पावभाजी मसाला घालायचा आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आणि आता पुन्हा 2 ते 3 मिनिट आपल्याला हा टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट हा टोमॅटो छान शिजवून घेतला आहे आणि रंग बघा सुंदर आला आहे. आता आपली ही जी सिक्रेट वस्तू आहे बेसन पीठ, हे घालायचं आहे आणि थोडंसं 1 मिनिटभर हे बेसन पीठ या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. असं बेसन पीठ घालून तुम्ही एकदा पावभाजी बनवून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की पावभाजी खायला कशी लागली. आपण पावभाजीच्या गाड्यावर पावभाजी खातो तशी चव या पावभाजीला येते, म्हणून याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. 2 ते 3 मिनिट बेसन पीठ या मसाल्यामध्ये भाजून झाल्यानंतर आता सुरुवातीला आपल्याला बीट घालायचं आहे. आणि हे बीटसुद्धा या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. अशा भाज्या आणि बीट बारीक बारीक चिरून घातलं की आपल्याला जास्त भाज्या बारीक करत बसायची गरज लागत नाही. मॅशरने पटकन बारीक होतात आणि भाज्याही कुकरच्या एका शिट्टीमध्ये शिजल्या जातात. आता हे बीट पटकन शिजावं यासाठी उरलेलं मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच करायची आहे, नाहीतर आपला हा मसाला कुकरच्या बुडाला करपू शकतो. एक 2-3 मिनिट आपण हे बीट या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी खाताना खूप सुंदर लागते. बघा, 2-3 मिनिट हे बीट या मसाल्यामध्ये शिजवून घेतल्यानंतर या मसाल्याचा रंग किती सुंदर आला आहे आणि या मसाल्याचा वाससुद्धा खूप सुंदर येत आहे. रेसिपी थोडीशी मोठी होईल, पण एवढी सविस्तर रेसिपी तुम्हाला कोणीही दाखवणार नाही.
आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण मटार घालूया. या स्टेपला गॅसची फ्लेम स्लो करून ठेवायची आहे, नाहीतर कुकरच्या बुडाला मसाले लागू शकतात. या सर्व भाज्यांचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण या सर्व भाज्या घालून पावभाजी बनवून बघा, सुंदर लागते. आणि बीट नक्की घाला, बीटामुळे पावभाजीला रंग सुंदर येतो आणि पावभाजी आपली हेल्दी बनते. आता या सर्व भाज्या या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. तर बघा, या सर्व भाज्या या मसाल्यामध्ये छानपैकी मिक्स करून घेतल्या आहेत. त्यानंतर आता इथे मी अर्धा लिटर गरम केलेले पाणी घेतले आहे. आता हे गरम पाणी घालायचे आहे. असे गरम पाणीच घाला म्हणजे भाजीला कलर सुंदर येतो आणि भाज्या पटकन शिजल्या जातात. थंड पाणी घातले तर भाज्या दांडरतात आणि भाज्या शिजत नाहीत आणि भाजीला रंगसुद्धा सुंदर येत नाही. आता या पाण्यामध्ये थोड्याशा भाज्या अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि आता झाकण लावून मीडियम गॅसवर 1 शिट्टी करून घ्यायची आहे. इथे आपल्या कुकरची 1 शिट्टी झाली आहे. आता आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण पाव भाजून घेऊया. तर बघा, पाव भाजून घेण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतला आहे, त्यामध्ये बटर घातले आहे. तव्यावर जेवढे बसतील तेवढे पाव मी इथे घालून घेणार आहे. तर बघा, किती कमी वेळेत मी तुम्हाला झटपट अशी पावभाजी बनवून दाखवली. आता हे पाव एका साईडने फुल गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. असे दाबून दाबून भाजले की पाव छान भाजले जातात. तर बघा, फुल गॅसवरच 5 मिनिटे असे छान खरपूस पाव भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे आपला कुकर थंड झाला आहे. आता आपण झाकण काढूया. तर बघा, आपल्या पावभाजीला रंग किती सुंदर आला आहे आणि वास तर खूपच सुंदर येत आहे. आता ही पावभाजी मॅशरने अशी मॅश करून घ्यायची आहे आणि बघा, पाणीसुद्धा अगदी व्यवस्थित प्रमाणात झाले आहे. आपल्या भाजीला छान घट्टपणा आला आहे.
बघा, जास्त मेहनत न करता अशी कुकरच्या एका शिट्टीमध्ये पावभाजी बनवून बघा. तर बघा, इथे ही भाजी मॅचरच्या मदतीने मॅश करून घेतली आहे. आता याच्यामध्ये मी बटर घालणार आहे. बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता गॅस सुरू करायचा आहे आणि फुल गॅसवरच ही भाजी छान अशी रुटू रुटू करून घ्यायची आहे. म्हणजे आपले हे बटर या भाजीमध्ये वितळेल आणि भाजीला चवसुद्धा सुंदर येईल. एक 5 मिनिटच ही भाजी फुल गॅसवर रुटू रुटू करून घ्यायची आहे. आता ही भाजी रुटू रुटू करत आहे तोवरच या भाजीची थोडीशी चव घेऊन बघायची आहे. भाजीमध्ये मीठ कमी असेल तर मीठ घाला किंवा तुम्हाला तिखट कमी वाटत असेल तर तिखट घाला. पावभाजी मसाला कमी वाटत असेल तर पावभाजी मसाला घाला. म्हणजे या रुटू रुटू करण्यामध्येच तो पावभाजी मसाला, तिखट, मीठ मिक्स होईल. तर बघा, 5 मिनिटे ही भाजी रुटू रुटू करून घेतली आहे. बटरसुद्धा या भाजीमध्ये छान मिक्स झाले आहे आणि भाजीसुद्धा छान मॅच झाली आहे आणि भाजी दाटसरसुद्धा झाली आहे. आणि या भाजीची मी चव बघितली तर भाजी एकदम परफेक्ट झाली आहे. म्हणजेच आपण घेतलेले साहित्याचे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर मी आता गॅस बंद करणार आहे आणि ही पावभाजी गरम गरम खायला घ्यायची आहे. तर बघा, इथे ही गरम गरम पावभाजी खायला घेतली आहे आणि या पावभाजीसोबत मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, लिंबू घ्यायचा आहे, कांदा चिरलेला घालायचा आहे, लिंबू पिळायचा आहे आणि मस्त अशी ही पावभाजी गरम गरम खायची आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि माझ्यासारखी अशी झटपट कुकरच्या एका शिट्टीत पावभाजी नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.